मासिक पाळी नियमित यावी यासाठी पाच सवयी. स्त्रियांचे आरोग्य आणि नियमित मासिक पाळी यांचा घनिष्ठ संबंध आहे. पाळी वेळेत येत असेल तर सुदृढ आरोग्याचे लक्षण मानले जाते. या उलट पाळीत अडथळे येत असतील तर आरोग्याच्या समस्या निर्माण होतात. त्यावर प्रतिबंध यावा म्हणून पाच सवयी बदला. नंबर एक, जास्त वेळ झोपू नये. आपल्या शरीराला गरज आहे तेवढीच झोप घ्यावी. गरजेप्रमाणे झोप घेतल्यास तुमचे पिरियड्स देखील नियमित होतील. विशेषतः तरुण वयात अति झोपेमुळे शरीर जड होते, वजन वाढ होते आणि सुस्तपणा येतो. पूर्ण शरीराचे गणित बिघडते. हार्मोनल बॅलेन्स उत्तम ठेवण्यासाठी झोपेवर मर्यादा घाला. सात ते आठ तास आवश्यक झोप घ्या. नंबर दोन, तुमच्या वजनाकडे लक्ष द्या. अचानक वजनात फरक दिसून आला तर त्याचा परिणाम पिरियड्सवर दिसून येतो. झपाट्याने वजन कमी झाल्यामुळे किंवा वाढल्यामुळे तुमची पिरियड सायकल पण बदलू शकते. नंबर तीन, उत्तम आहार घ्या. उत्तम आहार हे उत्तम आरोग्याचे लक्षण आहे. आहार योग्य नसेल तर त्याचा फटका तुमच्या शरीराला सहन करावा लागतो. जर तुम्ही बाहेरचे जंक फूड जास्त खाल्ले किंवा तुमच्या आहारात आवश्यक पोषण तत्वांचा समावेश केला नाही तर तुमची मासिक पाळीही वेळेवर येणे थांबू शकते. त्यामुळे सकस आहार खा. जंक फूड खाणे टाळा. ज्या पदार्थात आवश्यक पोषण तत्वांचा समावेश असेल असेच पदार्थ खा. हिरव्या पालेभाज्या, दुग्धजन्य पदार्थ, फळे यांचा आहारात मोठ्या प्रमाणात समावेश करा. नंबर चार, गर्भनिरोधक गोळ्या घेणे टाळा. अनेक मुली गर्भधारणा टाळण्यासाठी गर्भनिरोधक गोळ्यांचे जास्त प्रमाणात सेवन करतात. यामुळे शरीरातील हार्मोनचे संतुलन बिघडून जाते आणि अनियमित मासिक पाळीची समस्या निर्माण होते.
नंबर पाच.
ताण घेऊ नका. तणावामुळे शरीराचे नुकसान होते. जसा ताण हा आरोग्यासाठी हानिकारक आहे तसाच ताण हा पिरियड सायकलवर देखील परिणाम करतो. ताण कमी घेणे हे महत्त्वाचे आहे, अन्यथा त्याचा परिणाम मासिक पाळीवर दिसून येतो. त्यामुळे तुमची मासिक पाळी अनियमित होऊ शकते. नेहमी आनंदी राहण्याचा प्रयत्न करा. धन्यवाद.